करवीरचे माजी आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते सम्राट तरुण मंडळाच्या गणपतीची आरती संपन्न. ग्रामस्थ, युवावर्ग तसेच पत्रकारांशी चंद्रदीप नरके यांनी साधला संवाद. करवीर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते पोहाळे तर्फ बोरगाव येथील सम्राट तरुण मंडळाच्या गणपतीची आरती संपन्न झाली. याप्रसंगी पोहाळे तर्फ बोरगावचे माजी सरपंच सुरेश पाटील, भाजपचे पन्हाळा तालुका उपाध्यक्ष युवराज पाटील, भाजपचे युवा मोर्चा कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष भिकाजी गुरव, सम्राट तरुण मंडळाचे पदाधिकारी, सदस्य तसेच अशोक पाटील, पोहाळे ग्रामपंचायतचे सदस्य आर.व्ही. पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य निवास पाटील, राजाराम जाधव, भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते रंगराव विठ्ठल पाटील, सर्जेराव पाटील, युवा कार्यकर्ते संदीप पाटील, अर्जुन सुतार, कृष्णात सुतार, सागर पाटील आदीसह शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. सम्राट मंडळातर्फे चंद्रदीप नरके यांचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. या प्रसंगी चंद्रदीप नरके यांनी पोहाळ्यातील ज्येष्ठ नागरिक, युवा वर्गाशी तसेच लहान मुलांशी आणि पत्रकारांशी संवाद साधला. विश्वास जाधव आणि माधुरी जाधव या दाम्पत्याच्या हस्ते सत्यनारायणाची पूजा करण्यात आली. मंडळातर्फे सायंकाळी महाप्रसादाचं आणि भजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रतिनिधी संदीप खवळे, Maharashtra Janman Varta, कोल्हापूर.